नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही कशाप्रकारे Jio Tune लावू शकता, लावायची आहे, तर याबद्दल माहिती सांगणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही ही Jio Tune एकदम फ्रीमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये इथं लावू शकता. मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होते की ज्यावेळेस तुम्हाला कोणाचा कॉल येतो तर जो तुम्हाला कॉल करतो तर त्याच्या मोबाईलमध्ये रिंगचा आवाज येतो. तर मित्रांनो, हे Jio Tune लावल्यानंतर तुम्ही जेही तुमच्या आवडीची Jio Tune आहे तर ते लावल्यानंतर समोरचा व्यक्ती जर तुम्हाला कॉल करत असेल तर त्याला त्याच्या मोबाईलमध्ये गाणं ऐकू येईल, म्हणजे टोन ऐकू येईल. आणि मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेसही कोणाला कॉल करता तर तुम्हाला जसा कोणाची मोबाईलमध्ये समोरच्याने जर Jio Tune लावलेली असेल तर तुम्हाला गाणं ऐकू येते. तशाच प्रकारे मित्रांनो, समोरच्या व्यक्तीने जर तुम्हाला कॉल केला तर त्यालासुद्धा तिथं गाणं ऐकू येईल. तर मित्रांनो, चला मी तुम्हाला सांगतो आजच्या व्हिडिओमध्ये की तुम्ही Jio Tune कशाप्रकारे लावू शकता आणि तेही अगदी फ्रीमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला इथं प्ले स्टोअरवर जायचं आहे. इथं तुम्हाला Jio हे नाव इथं सर्चमध्ये इथं टाकायचं आहे आणि इथं ओके करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, इथं तुम्हाला माय Jio अशा प्रकारे नाव टाकून इथं सर्च करायचं आहे आणि इथं ॲप्स इथं इन्स्टॉल करायची आहे. मित्रांनो, मी आधीच इन्स्टॉल केलेली आहे ही ॲप्स, तर इथं मी ओपन करतो. तर मित्रांनो, तुमच्यासमोर अशी तुमच्या मोबाईलमध्ये स्क्रीन पाहायला मिळेल. तर इथं तुम्हाला सर्वात आधी तुमचा मोबाईल नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि इथं तुम्हाला एक OTP येईल, तो OTP तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि तो टाकल्यानंतर इथं तुमची ॲप्स अशा प्रकारे उघडून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला इथं वेगवेगळ्या खालच्या बाजूने इथं ऑप्शन पाहायला मिळतं, माय Jio, रिचार्ज, इथं Jio Tune, अति Jio केअर आणि इथं मेनू, हे ऑप्शन तुम्हाला वेगवेगळे पाहायला मिळतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला फ्रीमध्ये जर Jio Tune लावायची असेल तर इथं तुम्हाला Jio Tune हे ऑप्शन पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. तर मित्रांनो, Jio Tuneवर तुम्ही ओके केल्यानंतर इथं तुमच्यासमोर अशी स्क्रीन येईल. मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये Jio Tune इथं तुम्हाला पाहायला मिळते, वेगवेगळे गाणे तुम्हाला पाहायला मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं, इथं तुम्हाला जेही गाणं माहीत असेल, तुमच्या आवडीचं असेल तर इथं तुम्हाला सर्च करायचं आहे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला तसंच एखादं इथं गाणं दाखवतो. मी हे इथं मला हे गाणं इथं सेट करायचं आहे. आणि मित्रांनो, या गाण्यातल्या तुम्ही बघू शकता इथं वेगवेगळे इथं कडवे आलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तर इथं हे तुम्हाला चिन्ह दिसते, तर याच्यावर तुम्ही ओके करून इथं गाणं ऐकू शकता की तुम्हाला कोणतं कडवं यातलं पाहिजे तर. आणि मित्रांनो, मी इथं हे गाणं ऐकणार नाही, कारण की मित्रांनो तुम्हाला माहीतच असेल की याच्यावर मी जर ओके केलं तर मला कॉपीराईट इथं येऊ शकते. तर मित्रांनो, याच्यासमोर तुम्हाला इथं सेटचं ऑप्शन दिसते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता इथं अशा प्रकारे आपली Jio Tune इथं लागलेली आहे. तर मित्रांनो ही एकदम फ्रीमध्ये. तर मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता मला इथं मेसेजसुद्धा आला होता. तर आणि मित्रांनो तुम्हाला जर हे Jio Tune लावल्यानंतर ही जर आवडली नाही तर इथं तुम्हाला डिटेक्टिव्ह इथं ऑप्शन पाहायला मिळते. जर याच्यावर ओके करून तुम्ही ही Jio Tune इथं बंदसुद्धा इथं करू शकता. आणि मित्रांनो तुम्हाला ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुम्ही महिन्यातून फक्त एकच वेळा ही Jio Tune बदलू शकता. तर मित्रांनो महिन्यातून एकाच वेळा तुम्हाला हे ऑप्शन पाहायला मिळेल. नंतर मित्रांनो तुम्ही ह्या महिन्यात जर Jio Tune लावली आणि तुम्हाला बदलायची असेल तर तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये बदलावी लागेल. तर मित्रांनो तुम्हाला इथं जर डिसमिस करायची असेल तर ही Jio Tune काढून टाकायची असेल याच्यावर ओके करायचं आहे. तर मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता माझी Jio Tune मी इथं बंद केलेली आहे आणि इथं मेसेजसुद्धा आलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही फ्रीमध्ये Jio Tune इथं लावू शकता. आणि मित्रांनो व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी माहिती सांगितली ती तुम्हाला समजली असेल अशी मी आशा करतो. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.